भोगावती शिक्षण प्रसारकची इलेक्शन झाली. आमची भूमिका होती की घटना दुरुस्ती करण्यासाठी ही इलेक्शन करावी आणि ती कारखान्याच्या बरोबर इलेक्शन ही व्हावी यासाठी आम्ही अ, मिटवायचा प्रयत्न केला, पण काही कारणानं मिटला नाही. आणि लोकांनी जो मतदान केला, लोकांनी जे सहकार्य केला, जवळजवळ दहा हजार नऊशेच्या वरती मतदान दिलं, त्याबद्दल आम्ही सभासदांचा अत्यंत आभारी आहे. भविष्य काळामध्ये ही घटना दुरुस्ती करून कारखान्याच्या बरोबर इलेक्शन व्हावं ही प्रामाणिक भूमिका आमची इथनं पुढंसुद्धा तो इथून राहील आणि त्याच्यासाठी आम्ही नेहमी सहकार्य करण्याची भूमिकासुद्धा ठेवलेली आहे. खरोखर जे मतदान दिलेलं आहे, जो कौल दिलेला आहे किंवा सभासदांना दिलेला आहे, तो आम्हाला संपूर्णपणे मान्य आहे. पुढच्या काळामध्ये कारखान्याची इलेक्शन होऊ नये आणि कार त्या कॉलेजची इलेक्शन होऊ नये आणि का प्रगती कॉलेजची व्हावी ही भावना आमची प्रामाणिकपणे आहे. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.